नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण बनवणार आहोत नगरी पद्धतीने झिरकं. उन्हाळ्यात ना बऱ्याच वेळा भाज्यांचा खूप प्रॉब्लेम होतो, भाज्या भेटत नाही, तर अशा वेळेस ह्या पद्धतीचं झिरकं आमच्या गावाकडे बनवलं जातं. त्यासाठी कढई गरम करून घेतली व कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाण्यासोबतच आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्याही भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघू शकता हे संपूर्ण साहित्य एकत्रित मी भाजून घेत आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या आणि लसूण जर वेगळा भाजून त्याचा वेगळा ठेचा करायचा आहे तसं सुद्धा तुम्ही करू शकता व शेंगदाणे वेगळे वाटून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने केल्यामुळे जरासं सोपं होतं, त्यामुळे मी हे संपूर्ण साहित्य एकसोबतच भाजून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान कमी गॅसवरती आपल्याला हे संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खरपूस असं भाजून झाल्याच्या नंतर आता हे सर्व साहित्य एका बाजूला काढून ठेवायचं, थंड होऊन द्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं थोडं पाणी टाकून आपण याची एकदम बारीकसर अशी पेस्ट वाटून घेणार आहोत. तर बघू शकता छान बारीकसर मी वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. हे चांगलं फुललं की लगेचच आपण त्यामध्ये कापून घेतलेला एक मोठा कांदा हा मी बारीकसर कापून घेतलाय तो घालणार आहोत. सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता घालायचा आहे. छान हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्याकडे ह्याला काय म्हणता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या भागात याला झिरकं असं म्हटलं जातं. बघू शकता कांदा हा छान लालसर रंगावरती परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये एक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो लवकर मऊ शिजावा त्यासाठी मीठ घातलेलं आहे. मीठ घालून आपल्याला हा 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून आपला टोमॅटो हा मऊसूद शिजला जातो. शक्यतो याच्यामध्ये हिरव्या टोमॅटोचा वापर करतात, पण तो नसल्या कारणाने मी या ठिकाणी लाल टोमॅटो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर हिरवा टोमॅटो असेल तर तो तुम्ही आवर्जून वापरा. अर्धा चमचा हळद घातली, आणखी 2-3 सेकंद त्याला परतवून घेतलं जेणेकरून हळदीचा वास येणार नाही. आणि आता त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं हे संपूर्ण शेंगदाण्याचं मिश्रण घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला भरपूर सारं मिश्रण चिटकल्यामुळे त्यातून पाणी घातलं. आता तुमच्या गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे झिरकं तुम्हाला पातळ किंवा घट्ट कशा पद्धतीचं लागतं त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी घालायचं आहे. तर हे तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूपच हे छान लागतं.
तर आता मीडियम गॅसवरती आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं आहे, उकळी काढून घ्यायची आहे. शक्यतो झाकण न ठेवता शिजवा, जेणेकरून ते उतू जाणार नाही. तर बघू शकता झिरकं आपलं शिजून तयार झालेलं आहे. त्याच्यावरती मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खायला घ्यायचं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.